नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेमध्ये या मुक्ताने या अनुला किडनॅप केलं असतं आणि अभिषेकला सांगते की तू काही करून इकडे ये, अनुला घेऊन जा, हे लग्न थांबव, नाही तर या अनुचा आम्ही काय करू ना भरोसा नाही, डायरेक्ट मी तुला धमकीच देते. तेव्हा हा सावनीच्या सांगण्यावरून मग बोलतो की तुला जे काय करायचं ना ते कर, मी काय घाबरत नाही, तुला अनुचं जे काय करायचं ते कर, मी या कोमलशीच लग्न करणार आणि ठरलेल्या मुहूर्तावरच लग्न करणार, असं तो उत्तर देताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि हे सगळं फोनवर ऐकून या अनुजाला खूप मोठा धक्का बसतो आणि या मुक्ताला पण खूप वाईट वाटतं. ती माफी मागते की मी हे सगळं मुद्दाम केलं नाही, तुला त्रास व्हावा हे आमचा बिलकुल हेतू नव्हतो, मी हात जोडून तुझी माफी मागते. तेव्हा ही अनुजा बोलते, नाही नाही, तुमचं काय चुकलं नाही, तुम्ही खूप चांगले आहेत, कोमलला तुझ्यासारखी वहिनी मिळाली तिचं नशीब आहे, पण मला अशी वहिनी नाही, माझी जर वहिनी असते असते तर मला असं कोणी फसवलं नसतं, त्या अभिषेकची मला फसवण्याची हिंमत झाली नसती, पण तुम्ही खरंच खूप लकी आहे. आता तुम्ही काळजी करू नका, मी स्वतः या ठिकाणी तुमच्यासोबत येते, जिथं जायचं तिथे सांगा, मी या अभिषेकचं सगळं खरं सांगेल आणि यावेळेस तुम्ही काळजी करू नका, मी असं म्हणणार नाही की मला सगळं मुक्ताने सांगितलं, हे सगळं मला स्वतःहून करायचं आहे. या अभिषेकचा सगळा चेहरा ना मी सगळ्यांसमोर आणणार, मी आंधळं प्रेम केलं त्याच्यावर, हीच माझी खूप मोठी चूक झाली, असं बोलून ही मुक्ता खुश होताना दिसते. इथे हा अभिषेक घाबरलेला असतो, त्या अनुजाचा फोन आला नाही, मला खूप भीती वाटते. तेव्हा ती बोलते, उगाच काळजी करू नको, मी काहीतरी करेल, पण तू इथे का आलायस, आता लग्न आहे, त्या लग्नाचा विचार कर, मुहूर्तावर तुला लग्न करायचं आहे आणि तू टेन्शन न घेऊ, मी फोन करते आणि काहीतरी करते, ही अनुजा इथे येणार नाही, मी माझी माणसं पाठवून त्याला सोडवते. आणि यानंतर हा अभिषेक तिकडून जाताना दिसते आणि ही सावनी विचार करते आता मी काय करू. दुसरीकडे या ठिकाणी या सागरला मुक्ताचा फोन येतो की आपण जो काही प्लॅन केला होता ना तो पूर्णपणे यशस्वी झाला आहे, मी लवकरच ते. तेव्हा हा सागर बोलतो की लवकर या, आपल्याकडे मुहूर्त निघत चालला आहे. सागर तिला सांगतो की मुहूर्त निघत चालला आहे, ब्राह्मण आणि घरचे काय थांबायला तयार नाही, मुहूर्तावरच लग्न करायचं म्हणतात, त्यामुळे आपल्याकडे जास्त वेळ नाही आहे, तुम्ही लवकरात लवकर निघा आणि इथे पोचा, लग्न सुरू व्हायच्या आधी, नाहीतर खूप मोठा अनर्थ होईल. तेव्हा ही बोलते, हो काळजी करू नका, मी आता लगेच निघते, वेळेत तिथे पोचते. आणि इथे दुसरीकडे ही सावनी मग गुंडांना फोन करते, काही करून त्या दोघी इथे मंडपापर्यंत आले पाहिजे, मुक्ता आणि ते अनुजा दोघेही इथे आले नाही पाहिजे. तेव्हा हे बोलतात, मग मी काय करू, आम्ही काय करू सांगा, आता हे पण सगळं मी सांगायचं का, तुम्हाला कळत नाही का तुमचं, असं बोलून तुम्ही काय जे काय करायचं असेल ना तर तुम्ही बिंदास करा, पण काही करून ते दोघं इथे पोचले नाही पाहिजे, असं बोलतं आणि फोन या ठिकाणी ठेवताना दिसते. आणि इथे मग हा अभिषेक तिकडे फिरताना दिसतो. तेव्हा ही इंद्रा बोलते, तुमचं अजून कामच चालू का? अहो आता तुमचं लग्न आहे आणि तुम्ही काय फिरताय, बस झालं तुमचं काम, चला. तिथं मंडपात गुरुजी विचारतायत मुलगा कुठे? तेव्हा तेवढाच सागर येतो, अहो काय चाललंय तुमचं, एवढं काय घाबरलेत का तुम्ही, एवढं का घामाघूम होत आहे, कसलं टेन्शन आहे का? नाही नाही, टेन्शन कसलं नाही, मी कसलं टेन्शन आहे, मग एवढं घामाघूम झालं आहे, लग्न ह्याचं आहे आणि हाच घामाघूम झाला असं बरंच या ठिकाणी बोलताना दिसतो. आणि तो त्या ठिकाणी रुमाल मग घेऊन अभिषेकचा चेहरा पुसताना दिसतोय. आणि मग तो समजून जातो की अभिषेक खूप घाबरले आणि पण हा अभिषेक पण समजून जातो की हा सागर असं का वागतोय, हा मुद्दाम बोलतोय की आपण नंतर लग्न करूया, मुहूर्त आपण नंतर बघूया, आधी तुम्ही आराम करा, तब्येत ठीक नाही, म्हणजे हा नक्कीच मुक्ताचे सामील असेल म्हणून असं वागतोय, वेळ मारून येतो. पण किती काय झालं ना तर या मुक्ताचे जे होणार, मी वेळेवरच आणि मुहूर्तावरच लग्न करणार असं तो विचार करताना दिसतोय. आणि सावनी जशी म्हणते की लग्नावर फोकस कर, आता मी त्याच्यावरच फोकस करणार असा विचार करताना तो या ठिकाणी दिसत आहे. दुसरीकडे ही मुक्ता सगळेजण या ठिकाणाहून निघालेले असतात, परंतु काही गुंड या ठिकाणी आपल्याला येताना दिसतात आणि बोलतात की तुम्ही इथून कुठं जाऊ शकत नाही. तर ही मुक्ता विचारतो, कोण आहे तुम्ही, तुमचं नाव काय? तेव्हा आम्ही काय तुमचं नाव सांगायला आलं नाही, पण तुम्ही इथं कुठं जाऊ शकत नाही. आणि या दोघांची हातापायी वगैरे हाणामारी होताना या ठिकाणी लकीसोबत आपल्याला दिसते. या ठिकाणी लकीला पण मारतात आणि बांधून ठेवतात, त्यासोबत अनुजाला पण बांधून ठेवतात. परंतु या ठिकाणी या मुक्ताला खूप भयंकर शिक्षा देतात. या सावनीने सांगून ठेवले होते की सगळ्यात जास्त त्या मुक्ताशी बदला घ्यायचा, मुक्ताला त्रास द्यायला पाहिजे, पुन्हा ती आलीच नाही पाहिजे. आणि त्यानुसार मग ही गुंड सगळे एका टाकीमध्ये तिला टाकताना दिसतात हातपाय बांधून. पण त्या ठिकाणी हातात तिच्या स्मार्टवॉच असते आणि ही इथे पडल्यानंतर खूप स्वतःला सोडवण्याचा इथे खूप प्रयत्न करत असते, परंतु या ठिकाणी काय होतच नाही, फायदाच होत नाही, त्याला स्वतःला सोडवता येतच नाही. ही अनु पण काळजी करत असते तिला टाकेत टाकलं म्हणून आणि स्वतःला सोडून तिला सोडवण्याचा प्रयत्न करण्याचा तिचा विचार असतो, परंतु ती काय सुटत नाही. आणि इथे दुसरीकडे लग्नाचा या ठिकाणी मुहूर्त आलेला असतो, सगळे असतात. तेव्हा ब्राह्मण बोलतो की नवरी मुलीला बोलवा आणि ही इंद्रा इथे प्रचंड या ठिकाणी भडकताना दिसते, कारण सगळी कामं काय मीच करू का, मुक्ता कुठे, अचानक कुठे गायब झाले असं ती सागरला बोलते. या ठिकाणी भडकताना आपल्याला दिसते. आणि इथे ही मुक्ता स्वतःला सोडण्याचा आटोकाट प्रयत्न करत असते, परंतु तिला काय सुट्टा येत नाही. परंतु दुसरीकडे तुम्हाला माहिती असेल की दोन स्मार्टवॉच असतात, एक मुक्ताने घातला असतो आणि दुसरा या सागरने. आणि जर हार्टबीट वाढलं किंवा काही प्रॉब्लेम असेल तर या सागरला अलर्ट जाईल अशी तिथे सिस्टम लावली असते. आणि इथे या सगळ्या गोष्टीमुळे या मुक्ताचा हार्टबीट खूप वाढत चाललेला असल्याने तुम्हाला यापुढे पाहायला मिळेल की या सागरच्या मोबाईलवर त्याचं नोटिफिकेशन जातं, अलर्ट जातं आणि तो टेन्शनमध्ये येतो की मुक्ताचं हार्टबीट अचानक वाढलं कसं, काय झालं, तिथे काय अडचण तर नाही ना? त्याने तुम्हाला फोन केला होता की मी आता निघते, काळजी करण्याचं कारण नाही. मग काय झालं? आणि ते लग्नाचं सगळं मंगलाष्टिका सगळ्या गोष्टी इथे सुरू होताना आपल्याला दुसरीकडे दिसत आहे. सावनी इथे खूप खुश होताना दिसताना ते अभिषेकाला खुणवते की सगळं काय ठीक आहे, काळजी करू नको. आणि इथे सागरला पुन्हा पुन्हा अलर्ट येतो, हार्टबीट अजूनच वाढले. त्यानंतर तो विचार करतो, मुक्ता तर मागाशी निघाले होते, परंतु इथे लोकेशन तर तेच दाखवते, नक्की काय झालं असेल आणि काहीतरी विचित्र आणि खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे असं सागरला अंदाज येतो आणि तोही इथे खूप टेन्शनमध्ये येताना आपल्याला दिसत आहे. आणि मग सागर जिथे या मुक्ताने स्मार्टवॉच घातले असतात ते लोकेशन त्याला ऑलरेडी भेटलेलं असतं. मग तो तिच्या काळजीपोटी त्या ठिकाणी तिला वाचवण्यासाठी काही विचित्र काय प्रॉब्लेम झाला हे बघण्यासाठी तिथे आपल्याला जाताना दिसतो. आणि इथे साहेबने खूप खुश होते, शेवटी शुभमंगल सावधान होतंय, आता वरतून देव आले किंवा कोणी जर आले ना तर हे लग्न थांबू शकत नाही या विचाराने ती या ठिकाणी खूपच आनंदात आणि आपल्याला खुश होताना दिसत आहे. हा अभिषेक पण या ठिकाणी खूप खुश असतो, कारण शेवटी यावेळेस कोमलच्या निमित्ताने बदला पूर्ण होणार असतो, कारण तो कोमलला लग्नानंतर प्रचंड त्रास देणार असतो आणि तिला त्रास म्हटलं मुक्ताला, मुक्ताच्या घरच्यांना त्रास, याच विचाराने केला असताना सावनीने सुद्धा हा सगळा प्लॅन त्याच हिशोबाने केला असतो. परंतु इकडे मुक्ताचा जीव धोक्यात आलेला असतो, कारण पाणी सोडल्यामुळे टाकी भरत चालली असते आणि जसजशी टाकी भरते तसतसं मुक्ताचा जीव अजूनच या ठिकाणी धोक्यामध्ये गेला असतो. परंतु थोड्या वेळाने शेवटच्या क्षणी हा सागर तिकडे येताना दिसतो, पण मुक्ता कुठेच भेटत नाही. नंतर अनुजा सांगते तिथे आहे म्हणून तो बघतो तर तो खूप टेन्शनमध्ये येतो. मुक्ता जीव धोक्यात आहे, लवकरच इथून बाहेर काढायला पाहिजे असं तो विचार करतो आणि कसं बसं काहीतरी प्लॅन करून तो या ठिकाणी मुक्ताला वेळेत या ठिकाणी बाहेर काढताना दिसतोय आणि तिचा या ठिकाणी जीव वाचताना दिसतोय. आणि यानंतर मग तो लकी अनुजाला सगळ्यांना घेऊन लग्नाच्या ठिकाणी आपल्याला येताना दिसत आहे. आणि या ठिकाणी मुक्ताचा जो प्लॅन असतो या इथला मारण्याचा मुक्ताला प्लॅन, पण तो फसलेला आहे सावनीचा. त्याच्यामुळे लग्नाच्या इथे सगळं लग्नाचं विधी झालेले असतात, मंगलाष्टिका झालेल्या असतात, सगळं आनंदाने सगळं अष्टका टाकत असतात आणि तेवढ्यात इथे नंतर मंगळसूत्र घालण्याचा विधी या ठिकाणी सुरू होताना दिसत होता. परंतु ज्या क्षणी हा अभिषेक मंगळसूत्र या ठिकाणी घातला जातो तेवढ्यात ही अनुजा तिकडे येते, थांबा, तुम्ही हे लग्न करू शकत नाही अभिषेक कोळी, असंही अनुजा बोलताना दिसते. आणि अनुजाला अशा पद्धतीने पाहून या अभिषेकाला खूप मोठा या ठिकाणी धक्का बसताना दिसतो आणि सावनीलाही समजून जातो की आता माझा पूर्ण प्लॅन या ठिकाणी फसलेला आहे.
आणि या ठिकाणी मग अनुजा सगळं या अभिषेकचं सत्य सगळ्यांना सांगताना दिसणार आहे आणि यानंतर या कोमलचं लग्न मोडताना दिसेल. परंतु या ठिकाणी आता पाहूया अनुजा सावनीचं नाव घेते की नाही. सावनी आणि अभिषेकने मिळून हे सगळं प्लॅन केलं आहे आणि त्यानंतरच हे झाले. परंतु आता हे सगळं झाल्यानंतर पुन्हा या सावनीने याआधी प्रचंड कट कारस्थान करून सुद्धा या आदित्यच्या नावाखाली तिला या ठिकाणी घरात ठेवलेलं असतं. आता यापुढे तरी तिला घराबाहेर हाकलतायत की काहीतरी प्लॅन करून तिला पुन्हा या ठिकाणी सामील करतायत, घरातच ठेवतात, हे आता आपल्याला येणाऱ्या भागामध्येच समजेल. त्यामुळे अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो आणि रिव्ह्यू अपडेट पाहण्यासाठी तुम्ही या माझ्या चॅनलला यापुढेही नक्की सबस्क्राईब करू शकता. असंच या चॅनलला प्रेम देत राहा.